नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत का? आम्ही पण मजेत. आणि सर्वांना शुभ सकाळ. आज आहे हरतालिका आणि आमच्याही घरी पूजेची तयारी चालू आहे. तुमच्याही घरी पूजेचीच तयारी चालू असेल, सगळ्यांची लगबग असेल. मी सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. मिस्टरही गेले आता ऑफिसला आणि त्यांचाही उपवास होता, त्यांनी नाश्ता वगैरे केला आणि म्हटलं माझंही आवरलं, आंघोळ वगैरे झाली. शार्वीला पण आजपासून गणपतीच्या सात दिवस सुट्ट्या आहेत, ती पण घरीच आहे. मग काय, ती पण मला त्रास देते आणि माझ्या मध्ये मध्ये करते. मग मी काय, मी पण आता माझी रोजची रेग्युलरची पूजा झाली माझी इकडे आणि हरतालिकेची पण मी छानपैकी पूजा मांडून घेतली आहे. आणि इकडे आता आरती करते. आणि इकडे शार्वीची बघा मध्ये मध्ये मस्ती चालू आहे. तुमच्याकडे कशी चालली आहे हरतालिकेची तयारी ते पण कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पूजा कशी करतात तेही सांगा. आमच्या इकडे तर वाळूची पिंड करतात आणि तशी पूजा करतात, पण इकडे आम्ही राहतो गोव्याला, तर गोव्याला तर काही मातीही नाही भेटत. मग काय आपली साधी भोळी महादेवाची पिंड ठेवून अभिषेक वगैरे करून तशीच मी साधी भोळी पूजा केलेली आहे. आणि इकडे फुलंही देत नाही तोडून आणि पानंही लोक इकडचे तोडून देत नाही. कसे बसे मी तीन चार फुलं आणि थोडेफार पानं वगैरे आणून साधी भोळी मी पूजा केली आहे. आपल्या इकडे किती छान वातावरण असतं ना, हरतालिका म्हटल्यावर सगळे इतके पानं वगैरे फुलून छान छान साड्या घालून नटून वगैरे असतात. खूप छान आणि फ्रेश वाटतं, आनंदाचं वातावरण असतं, हो की नाही? आणि आज काय सगळ्यांच्या घरी संध्याकाळपासून उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, तर गणपतीची तयारी करायची असेल सगळ्यांना. आमच्याही घरी गणपती बाप्पा येणार आहेत, आम्हालाही गणपती बाप्पाची तयारी करायची आणि आम्हाला डेकोरेशन करायचे आजपासून. त्यामुळे उद्या घाई नको व्हायला म्हणून आजच मला सगळी तयारी करावी लागेल. तुमच्याही घरी तसंच होत असेल ना? हो, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा इकडे शार्वी कशी मला त्रास देते. आणि आज सर्वांचाच उपवास असेल. चला पाहूया पुढे काय होतं ते. आणि इकडे माझी छानपैकी पूजाही झाली आहे आणि खूप फ्रेश वाटत आहे आज. सकाळपासून खूप छान वाटत आहे. आणि इकडे शार्वी बघा कशी बडबड करते आहे. माझी पूजा झाली आणि बारा वाजून गेले होते आणि भूक लागली होती. म्हणले आता छानपैकी फ्रुट्स वगैरे खाऊया. तुम्ही पण या फ्रुट्स खायला. हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? मजेत का?
हा, मी पण मजेत.
शार्वीला आज सुट्टी आहे, म्हणजे आता तिला गणपतीच्या सात दिवस सुट्ट्या आहे आजपासून.
हा, सुट्टी आहे.
तर बघा तिची बडबड किती बडबड करते ती.
आम्हाला सुट्टी आहे.
तुम्हाला खोटं वाटत असेल पण आहे ना इतका त्रास देते ना ती. आणि हा तुम्हाला मी meesho Varun आहे ना दोन वस्तू मागवल्या होत्या, तुम्हाला त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, तर मी त्या तुम्हाला दाखवते.
हे बघा, पंचारती मागवली मी आता. गणपती फेस्टिवल येणार आहेत ना, गणपती बसणार आहेत, त्याच्यामुळे ही मी पंचारती मागवलेली आहे. एकशे सत्तर का एकशे ऐंशी रुपयाला वाटतं. छान आहे, पण फक्त हे याचा दांडा आहे ना छोटा आहे जरासा, साईज म्हणजे लहान आहे, पण चांगली आहे आरती करायला.
आरती करायला छान पण.
आणि हे पेपर मागवले होते, रॅपिंग पेपर मागवले होते शार्वीला टिफिनला, टिफिन द्यावा लागतो ना, त्याच्यासाठी हे मागवले होते.
हे मागवलं तर टिफिन द्यायला लागतं ना.
तीन रोल आलेले याच्यामध्ये.
पिल्लो लागले.
हे काय एकशे साठ का दीडशे असं काहीतरी याची प्राइस. तीन रोल, एक तर यूज करायला म्हणजे वापरायला काढलाय मी. आता हे दोन आहे.
छतरी.
क्वांटिटी पण चांगली म्हणजे याची छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
कोणतीची पण छान आहे. कोणीची पण छान छान आहे.
तुम्ही पण मागवू शकता जर तुम्हाला मागवायचे असेल तर.
तुला पण गोळा.
मग काय, सकाळची सर्व कामं आटोपली होती आणि शार्वीचा आणि माझं पूजा झाल्यानंतर फराळही झाला होता. फ्रुट्स वगैरे खाऊन झाले होते आणि शार्वीला लागली होती भूक. ती मला म्हणाली, मम्मी मला साबुदाणा खिचडी दे. मग काय म्हटलं, इकडे साबुदाणा खिचडी गरम करायला ठेवली. म्हटलं इकडे गरम खिचडी होत आहे तोपर्यंत आपण किचन आवरून घेऊया, कारण की सकाळी हरतालिकेच्या पूजेला खूप वेळ लागतो. मग ते आवरता आवरता किचन तसाच राहिला होता. मग म्हटलं इकडे किचन हे आवरून घेऊया, कारण की संध्याकाळी डेकोरेशन करायचं होतं. मग मला वेळच भेटला नसता आणि स्वयंपाकही करायचा होता मिस्टर आल्यावर. मग पटकन मी इकडे किचनही आवरायला सुरुवात केली आणि हे सर्व कामं करता करता संध्याकाळ कधी झाली तेच कळालं नाही. मग काय, पाहू आता संध्याकाळी काय होतं ते. पहा सर्वांना, आमचं साधं सिंपल डेकोरेशन आहे इकडे चालू आहे. आणि टायमिंग झालाय रात्रीचा, रात्रीचे बारा वाजले. आणि हिची मस्ती पहा, हिचा पसारा पहा शार्वीचा, कसा पसारा करते ती. शार्वी आवरून ठेवते. मिस्टरांना टाइमच भेटत नाही, कारण की ते ऑफिसमधून आले आज उशिरा, त्यांना डेकोरेशनला टाइमच भेटला नाही, म्हणून साधं सिंपल डेकोरेशन घेतलंय. आणि माझं पण किचन बघा सगळं मी स्वच्छ आवरून ठेवलेलं आहे, कारण की गणपती बसणार आहे तर सकाळी सकाळी फ्रेश वाटतं मग, आणि काम पण सुचतं काय करायचं ते.